हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आहे ना, आम्हाला पार्लरमध्ये कॉट बनवायचा आहे फेशियलसाठी. तर इथं कारागीर आलेले, ते मापं घेत आहे कॉटसाठी. तर आम्ही ना मस्त कॉट बनवून घेणार आहे फेशियलसाठी.
रुंदीला एवढंच असू द्या.
चौडा जास्त असतो.
दोन असं 2 बाय 2चाच होतो काय?
दोन लांबीला एवढंच ठेवायचं.
हा, लांब.
हा, एवढंच. तर आहे ना, आपल्याला कॉट बनवायचा आहे फेशियलसाठी. तर आहे ना, माप घेऊन गेले, तर आम्हाला आहे ना बोलवलं आहे आता कारखान्यामध्ये. कारखाना आहे त्यांचा. तर आम्ही चाललो आहे आता कारखान्यामध्ये. तर चला.
बरोबर. तुम्हाला आता दोन याच्यामध्ये मध्ये गॅप पाहिजे, बरोबर?
हा, याचा, हा.
दोन याच्यात तुम्हाला ओपन राहिलं चालेल. एका याला लॉक लावायचा आहे, एकालाच लावायचा.
है?
आणि तुम्ही म्हणते ना असा राहील,
चार चार का बना दो कैसे?
एवढा गॅप पाहिजे
5 फुट का जो है ना ये
पाय नकोय.
खाली, म्हणजे फिक्स आहे, बरोबर ना?
5 फुट वाला जो है वो इसका रखा हुआ है।
याच्यात कलर कोणता लागेल तुम्हाला पाहिजे?
एक इसमें बना दो 5 फुट का और एक ये हो गया 5 फुट का।
कोणते कोणते कलर?
ये वाली
व्हाईटच मॅच आहे ना आपल्या पार्लरला.
ये तीनों का आ जाएगा और चार की
वो डिजाइन डालने के पहले मतलब डिजाइन
आपलं
हा एक कलर
डालने के क्या?
आपलं सगळं व्हाईट आहे ना पार्लरचं सगळं व्हाईट आहे ना
व्हाईटच.
हे बाई, एक भारी.
आपलं. हे पण छान आहे. हे पण छान आहे.
पण याच्यावर डिझाईन छान.
हा, छान आहे, ते पण छान आहे.
अलग मतलब सरी की डाल देंगे अलग अलग कलर हो जाएंगे ना उसमें।
हा पण एक कलर आहे. हा याला कॉम्बिनेशन लागेल.
कलर अलग अलग हो जाएंगे ना वो सरी का डालेंगे।
आपल्याला असं आहे ना, ते बात अशीच ना आपली.
हां, व्हाईटच बरं आहे.
तिनं आता नवीन घर घेतलं ना,
हा.
जेव्हा आपलं घराचं काम होईल ना फरच्या बिरच्या, मग डायरेक्ट
जागा कमी.
हा, ते करायचंच आहे.
हॉलमध्येच असं करून घेऊ. तो टेबल आहे का?
नाही, आहे करणार आहे.
ते कॉर्नर अटॅच आहे त्याला.
टेबल तोही वाटतं असं प्लेन टेबल नाही का?
ही टिपॉय, हा टिपॉय, टेबल तो आहे.
तो वाला का? तो नाही, अशामध्ये प्लेन याचा टेबल येतो का?
टिपॉय येतो तो, तो टिपॉय.
तर आम्ही ना आता घरी आलेलो आहे कॉटचे मापन ते देऊन, आणि ते लगेच तयार करणार आहे दुपारपर्यंत. कॉट पण तयार होऊन जाईन आपला. आणि आता घरी आलो, भरपूर काम आहे. मम्मीने एवढे ब्लाऊज शिवून ठेवले, त्याला उकान ते लावायचं आहे, अजून जेवण करायचं आहे आम्हाला. तर आता आहे ना क्लासचे स्टुडंट पण येतील, तर तोपर्यंत आम्ही आवरून घेतो. आम्हाला आहे ना किचन करायचं आहे, त्याच्यामुळे दुपारी लगेच किचनचे पण कारागीर आले मापं घ्यायला. तर इथं मापं घ्यायचे चालू आहे, कारण की खाली स्वयंपाक करणं एवढं ॲडजस्ट नाही होत आणि भांडे घासणं पण बाहेर न्यावं लागत्या. तर किचन असल्यावरती सगळं आमचं काम वरतीच होऊन जाईन, भांडे वगैरे. तर त्याच्यासाठी किचन बनवायचं आहे. आता आहे ना आमचं पार्लरचं सामान आलेलं आहे.
सासा घेऊन आलेला आहे. सासा नाही, सॉरी, सोहेल दादा, सोहेल सर आलेले घेऊन.
तेच ना.
आपल्या कंपनीचं एक कॅरटचं व्हॅनिटी आहे.
मला डिस्काउंट पाहिजे बरं का.
माझ्या स्टुडंटने ना मेकअप व्हॅनिटी घेतली होती, तर मी एक मेकअप शिकवते आणि त्यांना प्रॅक्टिससाठी किंवा मॉडेलिंग शूटसाठी ना मी त्यांना व्हॅनिटी घ्यायला लावते मेकअप प्रॉडक्ट. तर माझ्या स्टुडंटनी व्हॅनिटी घेतली, तर एक कॅरेटचे मेकअप प्रॉडक्ट आहे, तर मी हेच घ्यायला लावते स्टुडंटला, कारण की हे प्रॉडक्ट खूप छान आहे. मी पण पर्सनली त्याच्यावरती मेकअप करते. तुम्ही इंस्टाग्रामला पण बघू शकता, खूप छान मेकअप होता या प्रॉडक्टवरती एक कॅरेटच्या. तर माझ्या स्टुडंटने मस्त व्हॅनिटी घेतली, आता तिचे पण शूट होतील, मॉडेलिंग शूट, तर मी तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करीन ते पण. आता आहे ना 6:30 वाजले संध्याकाळचे आणि ना तसे आमचं सगळं आवरलेलं आहे, कस्टमर ते झालेले आहे. आता आहे ना स्वयंपाकाची तयारी करायची. तर आज बाजार पण होता आमच्या गावाचा, तर दादूनी बाजार करून आणला आहे. तर आता भरपूर काम आहे, स्वयंपाक करायचं, आवरायचं. तर चला मी ना आता स्वयंपाकाची तयारी करते. आमची ना आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे, मटकीची भाजी करते. मम्मी ना कांदा कापून देते, इकडं भातासाठी पाणी ठेवलं आहे आणि मस्त भेळ पण खातोय आम्ही.